महा ई सेवा केंद्र चालक आणि आधार नोंदणी केंद्र चालकांचं रविवारी शिर्डी येथे अधिवेशन. अखिल भारतीय महा ई सेवा केंद्र आणि आधार नोंदणी चालकांचं राज्यस्तरीय पहिलं अधिवेशन रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी शिर्डी येथे होणार असून या अधिवेशनाला राज्यातील सर्व जिल्ह्यातून महा ई सेवा केंद्र चालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय महा ई सेवा केंद्र चालक यांची महाराष्ट्रात संघटना असून ही संघटना महा ई सेवा चालकांचे प्रश्न शासन दरबारी सोडवण्याचं काम करते. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी होणाऱ्या अधिवेशनामध्ये केंद्र चालकांना येणाऱ्या अडचणींवर विचार विनिमय होणार असून नवनिर्वाचित आमदार माननीय श्री अमोल खताळ, जे एक महा ई सेवा संचालक असून ज्यांनी संगमनेर येथून माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून विधानसभेवर निवडून आलेले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली महा ई सेवा केंद्र चालकांच्या अडचणी शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न या अधिवेशनाद्वारे केला जाणार आहे. तरी राज्यातील सर्व महा ई सेवा आणि आधार नोंदणी केंद्र चालकांना आवाहन आहे की रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनास मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या अडचणी संघटनेचे सर्वस्वी श्री तायडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार श्री माननीय अमोल खताळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकारला सादर करायच्या आहेत.